नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत दसऱ्याच्या या पवित्र दिवशी करायच्या एका खास उपायाबद्दल आणि तो म्हणजे कुबेर यंत्राची स्थापना. म्हणतात ना, दसरा हा वाईटावर चांगल्याच्या विजयाचा सण आहे. रावण दहन करून आपण नकारात्मकतेला संपवतो, शस्त्रपूजन करून सामर्थ्याला वंदन करतो. तर अशा या दिवशी तुम्ही तुमच्या आयुष्यातील अडचणी, कर्ज आणि नकारात्मकता दूर करून धनसंपत्ती आणि समृद्धी आणू शकता. दसऱ्याचा दिवस हा धार्मिकदृष्ट्या खूप शक्तिशाली मानला जातो. या दिवशी देवी दुर्गेने महिषासुराचा वध करून नकारात्मकतेचा अंत केला होता. म्हणून या दिवशी केलेले शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. वास्तुशास्त्रानुसार कुबेर यंत्र किंवा लक्ष्मी यंत्र हे जीवनातील पैशाची कमतरता दूर करणारं, समृद्धी आकर्षित करणारं आणि आर्थिक स्थैर्य देणारं यंत्र आहे. कुबेर यंत्र घरात असल्यास त्याचे फायदे असे: कर्जमुक्ती मिळते, आयुष्यात धनधान्याची वाढ होते, व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती होते, पैशांची गळती थांबते, आर्थिक स्थैर्य कायम राहतं. तर कुबेर यंत्र ठेवण्याची योग्य ठिकाणं कोणती? कपाट किंवा तिजोरीजवळ ठेवा, पैशांच्या गल्ल्यात ठेवा किंवा देवघरात आणि उत्तरेकडे तोंड करून ठेवा. लक्षात ठेवा, ठिकाण स्वच्छ आणि पवित्र असलं पाहिजे. दसऱ्याच्या दिवशी कुबेर यंत्राची स्थापना करण्याची योग्य पद्धत अशी आहे. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. घरातील देवघर आणि तिजोरीजवळ स्वच्छ ठिकाण निवडा. त्या ठिकाणी कुबेर यंत्र ठेवा. गंध, अक्षता, फुले अर्पण करा. धूप दीप दाखवा आणि शेवटी कुबेर मंत्राचा जप करा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मेदही दापय स्वाहा. हा मंत्र तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी किमान एक माळ म्हणजेच 108 वेळा म्हणावा. नियमितपणे मंत्र जाप केल्यास कुबेर देवता प्रसन्न होतात आणि धनधान्याची भरभराट होते. तर या कुबेर यंत्राची दररोज पूजा कशी करावी? रोज कुबेर यंत्राला धूप अगरबत्ती दाखवा. शक्य असल्यास ताजं फूल अर्पण करा. नियमाने आणि श्रद्धेने पूजा करा. असं केल्यास धनप्राप्ती, आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी कायम राहील. म्हणूनच मित्रांनो, या दसऱ्याच्या दिवशी कुबेर यंत्राची स्थापना करून पहा. नक्कीच तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी दूर होतील आणि धनसंपत्तीचा प्रवाह सुरू होईल. दसऱ्याच्या या पवित्र दिवशी तुम्हा सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय कुबेर, जय दुर्गा मा.